Guys, इकडं मम्मीचं बघा काय चालू आहे, टेरेस गार्डनवर पाणी द्यायचं चालू आहे. आणि मी आलो तर तुम्हाला सरप्राईज दाखवतो. हे बघा, मला पण आश्चर्य झालं बघून. हे बघा कोथिंबीर बघा किती भारी आलेली आहे, हिरवी हिरवीगार. इकडं पालक आल्या, वांगे तेन लागल्यात, भाजी सगळी आता मम्मी हळूहळू लावा लागल्या. परत पहिल्यासारखं भाजी लावायला तयार चालू केल्या. शेतात कसं होते, लक्ष नसल्यामुळं सगळं हे होते, खराब होऊन जाते. आणि तिकडं किडं वगैरे लगेच लागते, त्याला औषधच मारायला लागतात. आणि इकडं आपल्याकडं टेरेसवर ऑर्गॅनिक भाजी मिळून जाते, काहीच मारायची गरज लागत नाही. आणि किती फ्रेश वाटतंय बघा, किती फ्रेश आहे. आहे का अशी? माझ्या मते पॉलीहाऊसमध्ये पण अशी भाजी बनणार नाही, एवढी फ्रेश आहे. आहे का नाही मॅन? आणि ऑर्गॅनिक हां, त्याच्यामध्ये नाही काय पेस्टिसाईड ना कुठलं रासायनिक खतं, फक्त शेणखत, आपलं किचन वेस्ट कंपोस्ट आणि आपलं टेरेस गार्डनवरचीच ही बघा माती आणि कोकोपीट. तेवढं कोकोपीट पण आणून ठेवलं आहे बघा. मम्मी सांगत होती खूप दिवस, मला ऑर्डर करायचं होत नव्हतं. हे बघा, हे कोकोपीट, फक्त हे कोकोपीट आणलंय, ते पण आता मम्मी तुम्हाला दाखवते.
इकडं ते कर धर. आता वांगी काढ वांगी. तर बघा आता कोकोपीट मला असं दिसत नाही गाईज लोकांना. हे बघा
गाईज, आता वांगी हार्वेस्टिंग करणार आहे आणि टोमॅटो वगैरे काय निघतात का बघूया.
हां
आता वांगी किती लागल्या तुम्हाला दाखवतो काढून.
मला असं सरक बाळा, इथं इथं हा असं तू पण हा असं थांब, मामा दाखवते काढून.
1,
हा एक काटाय मला, थांब बाल्टी घ्यायची, तू बाल्टी घेऊन जायचं खाली आपण. हा घे धर हातात.
2,
दोन. हां हां खाली आहे बघ ती. हां ती काढ ना, काढ ना सगळ्याला, मग एक एक येते.
ती बारका आहे
हां कवळा येते बा, असं ते काय नाही होत, काढ.
ना,
हां मग एक मोठं होऊन जाईल.
3,
तीन. हां हां तिथं आहे बघ.
4,
चार तिकडं त्या साईडला. हां
5. दोन झाडांना 5 निघल्यात, ह्या 6वा आहे बघा. आणि हा
अजून छोटीच झाड आहे ती अतुल, काय लई मोठी नाही, एक महिन्याची झाड आहेत. हां झाली का सगळी? हां आता शेणखताचं पाणी जरा घालायचं, कोकोपीट घालायचं आहे, कुंड्या भरून घ्यायच्या त्या.
7 वांगी मिळालेली आहेत आपल्याला.
हां सात. एक तिथं टमाटर आहे बघ, तिथं तिथं टमाटर आहे, त्या साईडनं जाऊन आण, इकडे येणार नाही तुला. हां हे बघा लाल लाल टमाटर. <laughs> हां मुला चला चला जाऊया आता खाली, नंतर मी सकाळी येते. अतुल कोकोपीट दाखव कसलाय.
इकडे इकडे दाखव मला. ए थांब, दाखव की दाखव की. असं ठेव, असंच असं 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 ठेव. आपल्या गाई लोकांना टेरेसवरची वांगी, एक भाजीची वांगी निघाली.
बस बस.
हा.
ही बारीक हा.
हा.
थांब थांब, अजून एकदा दाखव.
तर आपल्या बाजूला मोठं घ्यायचं.
हा,
हो, अजून एकदा बोला. हां हां
ही मोठी शिलाई.
ही डबल शिलाई आहे, ही सिंगल शिलाई.
हां हां
हा,
डबल शिलाई आपल्याकडे करायची,
बर,
हां.
इथलं कापायचं,
इकडून कापायचं.
डबल शिलाई.
आपल्या बाजूला करायची.
हां, ठेव तिथं, तिथं ठेव. मला धुवून घ्यायचं. ठेव तिथं, तिथं ठेव, ठेव तसाच, तसाच ठेव.
आता ही धरायची इथं
हां,
सिंगल.
सिंगल धरायचं,
डबल बाजू सिंगल धरायची. हां, हे बघा. तर गाईज कोणाला पोतं खोलायला जर येत नसलं नाही, थांब की.
मी काढतोय पण विसरतोय. ही टेक्निक आता तुम्ही सांगितलं, आता लक्षात राहत.
डबल इकडं आपल्या पोटाकडं.
आणि एकदा बोला, आणि एकदा थांबा. इथं जी शिलाई असत्या, हे बघा, इथं जी शिलाई असत्या ना, हां
हा, ही डबल शिलाई आपल्या बाजूला करायची आणि इथं कट मारायचं ब्लेडनं आणि परत सिंगल सिंगल साईड धरायची.
आणि सिंगल साईडनं वडायचं. तर गाईज, हे आहे कोको पीठ.
हां, किती किलोची आहे रे ब्रिक?
हे 5 किलोची ब्रिक होती.
हां
तर हे 5 किलोचं वीट होती.
हां, 5 किलो. बाल्टीत टाकूया तुला. चल चला या.
चल या. बघा, इकडं बकेटमध्ये कोकोपीट भिजू घातले.
हां हां, त्याच्यात टाक ना ग्रो ह्याच्यात <laughs> कोकोपीटमध्ये.
तर हे डीप करायचं आणि सकाळपर्यंत बाल्टी भरते पूर्ण.
बाल्टी फुल भरत्या, पाणी गायब होऊन जाते त्यातलं. हां, फुल्ल होऊन जाईल.
पाणी सगळं ओढून घेत.
मग सकाळी तुम्हाला दाखवते ग्रोबॅग भरताना. मला माती मिक्स करायची आहे कोकोपीटमध्ये. तर आता ही काढणार सकाळी आणि सगळी माती, राख, किचन वेस्ट सगळं टाकून. हां, हे बघा, ह्याचं कशी लुडबुड चालू असते मध्ये मध्ये. चला, हां चला जाऊया, चला चला.
चला चला खाली जाऊया आता.
तर हे गाईज लोकांना आपलं दाखवायचं होतं रे कोकोपीट. किती आणलं ती नाही बोलला.
ते 350 काय समथिंग आणले.
350.
हां, हे बघा वांगी किती लागले.
तर महाग लागलं ना आपल्याला कोकोपीटचं.
हे महाग लागलं ह्या टायमाला.
हां,
मी काय म्हणते तिथं 150 रुपयाला बसत होतं.
500 रुपयाला आपण 3 आणले होते.
हां, 500 रुपयाला 3 आणत होतो.
हां,
मग परत तिकडं आता काय झालं, नर्सरीत आणत होतो.
बंद झाले तिकडचं ना.
तिथं आता ब्रेक येणं बंद झाली आहे, पावडर पोतच येते डायरेक्ट.
हां हां
पण ते पण आता नेक्स्ट टाइम बघून आणू आपण, पोतं एकदा आणून बघू.
हां हां
ते 200 रुपये का 250 रुपयाला म्हटले पोतं.
हां, मग ते परवडते का एकदा आणून बघायचं.
हां, ते एकदा बघूया आणून.
हां,
पण ते ब्रिकच परवडतं, कारण की ती एक ब्रिक बॅरल भरून होते पूर्ण.
मोठं ना मोठं, होय, बॅरल भरून होतं. हे थोडंच आहे.
हे पावडर म्हणलेस की ते कमीच होणार काय.
हां, पावडर पण आणि ही पण बारीकच आहे, कमीच आहे रे.
हां हां,
तर आणि ग्रोबॅग किती आणल्या? 10 आपण, 10 का 12?
ग्रो बॅग मी 10 मागवल्या होत्या. तर गाईज, ग्रो बॅग ह्या मी 2-3 वर्ष पाठीमागं आणल्या होत्या आणि अजून काहीच नाही झाल्या बघा. तर आत्ता लास्ट वीकमध्ये मी परत ऑर्डर केल्या. 200 रुपयाच्या 10 ऑर्डर केल्या. ह्या जरा महाग आहे, 10.
200 रुपयाच्या
ह्या जरा महाग आहेत पण ती स्वस्त आहेत.
पण ह्या चांगल्या आहेत अतुल, काय ह्या मजबूत आहे.
हा, ह्या चांगल्या आहेत, त्याला ह्याला वापर.
आता 3 वर्ष झालं, काय 3 वर्ष झालं, जाड पण आहे त्या आणि गोट पण चांगला आहे.
हा, ह्या चांगल्या आहेत. ही ह्यातलंच मागूया
हां, ह्यातलंच मागवायचं अतुल.
आपण, ऑर्गॅनिक बाजार.
कसं आहे मग 4-5 वर्ष बघायला लागत नाही.
हां,
आणि जेवढ्या आपण जर चांगल्या जपल्या ना तर आणि टिकते त्या, वर्ष 2 वर्ष जादा जाणार पण कमी नाही.
आणि हे हे धरायला पण सोपं पडतं.
मग काय गोट आहे ना त्याला धरा येते रे.
तर अजून मागवायचे आहेत आम्हाला 20 भर, ते आता ऑर्डर टाक.
तर आपण ह्या पहिल्या कितीला मागवल्या?
पहिला मी एक 50 रुपयाच्या हिशोबानं मागवलेलं होतं, 50-55 काय तर.
50 रुपये. हां,
त्यामुळे जरा डबल पडते, डबल खर्च लागते. आणि ते आत्ता मागवल्यात मी, आत्ता मागवल्यात त्या 200 रुपयाला 10 मागवले.
पण टिकाव आहे त्या 200ला 10.
हां,
तर पहिली सुरुवात जर आपल्याला करायची असली कमी पैशात ना, आणि वजन आपल्याला टेरेसवर जर कमी पाहिजे असलं तर असं एक ग्रोबॅग आपली बघायचं ऑनलाईन आणि किंमत किती आहे बघायचं, 200 रुपयाला किती मिळतात, 400ला किती मिळतात, त्या हिसाबनं आपण मागू शकता. तर ह्या आम्ही आधी मागवलेल्या आहेत, ते थोड्या महाग आहेत आणि चांगल्या आहेत, जाड आहेत त्या. आणि आत्ता जे तुम्ही शेतात बघितलं आहे ते त्या ग्रोबॅग पण आहे त्या, पण थोड्या ह्याच्यापेक्षा हलक्या आहेत त्या.
हलकं पण तरी त्याला पण 2-3 वर्ष काय होत नाही.
हां, तर मग अशाच आणायच्या तुला पण. तसं काय होणारच नाही आपल्या तिथं. 200 रुपये जेव्हा असलं तरी 4-5 वर्ष तरी काहीच होत नाही ग्रोबॅगला. आणि वजन कमी पाहिजे तसं एकट्या बाईला उचलता येते, माती काढता येत्या. कुंड्या असले की वजन होतंय आणि आपटताना हे धाप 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 आवाज येतो उचलताना ठेवताना. तसं ह्याचं येत नाही टेरेसवर आपण बदलताना हे काय करताना.
आणि लाईट वेट ना, उचलणं सोपं,
हां, लाईट वेट तेच की एकट्या बाईला टेरेस गार्डन करता येते.
हलवणं सोपं
छोट्या मुलांना पण, म्हणजे पहिल्यांदा आपलं 15-16 वर्षाच्या मुलांना जी आवड असते ना टेरेस गार्डनची, ती पण मुलं करू शकतात.
करू शकतो.
ऑनलाईन मागवून आपलं कोकोपीट, शेणखत, माती, किचन वेस्ट आणि जे आपल्या टेरेस गार्डनचं कटिंग फटिंगची झाडं जे झालेले असतात ना, ते कटिंगचा कचरा पण एका जागेला गोळा करून ठेवायचा कॅरीबॅगमध्ये.
टेरेस गार्डन वेस्ट पण सगळं.
हां, तेच की टेरेस मग ते कटिंगची झाडं जे केलेले असतात आपण कटिंग, हे आता हे फुलांचं बघा शेंड, तर हे असे कटिंग केलेलं पण एका जागेला साठवून ठेवायचं पिशवीत आणि मग ते पण ग्रोबॅग तयार करा. आता तुम्हाला दाखवते ग्रोबॅग मी तशी तयार केली आहे. हे बघा, माती टाकलेले आहे, तापवून माती भरलेले आहे. का रे शेवग्यावरचा आहे. हे बघा, हे शेवग्याची भाजी काढली होती, पण काल शेतात जायच्या घाईने इथंच राहून गेली तर वाळून गेली. तर मी ह्यात टाकल्या कोकोपीट, किचन वेस्ट आणि कचरा आपला टेरेस गार्डनचा आणि माती तापलेली आणि निवडलेल्या भाजीचा सगळा किचन वेस्ट टाकलेच त्यात.
माती. हां, आणि निवडलेली भाजी वगैरे सगळं.
तर एवढी भरल्या. आता अजून थोडे, आता उद्या कोकोपीट, थोडी राख आणि जी काही कचरा निघेल ते आपला कटिंग विटिंग करून हे मिक्स करून त्यात झाड लावायचं. मग फुलायला लागलं ना.
हम्म.
मग कसं पाणी बघा आता हळूहळू कमी होईल. हां, त्या बालटीतच हात बुडवा तर बारक्या, ते पाणी झाडाला कामालाच येते. हां, बुडव त्यातच हात, बुडवून त्यातच पांढऱ्या.
नाही होत, ते झाडालाच जाते पाणी. मी तशीच करते, खाली वल्ल करत नाही. टेरेस गार्डन असं टेरेस असं वल्ल करायचं नाही, त्याच बालटीत हात बुडवायचा. ती बालटी आपल्या झाडाला पाण्यालाच जाते, कॅनमध्ये नाही बुडवायचा. कॅन असं स्वच्छ ठेवलेलं आहे, ड्रम आहे ना, मी असं स्वच्छ धुवून धावून चकाचक ठेवलेलं असते. आणि ह्या दोन बादल्या आहेत ना, ह्या दोन बादल्या, तर जरा समजा ह्यात बादलीत जर खताचं पाणी असलं तर ती बादली अशी भरून ठेवते स्वच्छ, मग त्यात बुडवून हात धुतला आणि ते टाकून दिलं आपल्या झाडात. आणि ही बादली जी आहे ना आमची, हे बघा, तर ही आतच ठेवतोय आम्ही ह्या ड्रममध्ये, ह्यात आत टाकून ठेवतोय, म्हणजे टिकायला पण जास्त दिवस टिकणार पाण्यात राहिल्यामुळं, वर राहिले तर खराब होऊन जाणार तापून. तर आता वांगी काढल्या ती, आता वांगी हातात घेतो, काटा येते <laughs> काटा येते. बालटी ठेवून जा इथं, राहिली राहून जाईल. किती वांगी निघाली. काय बघा आपलं टेरेसवरचं वांग्याची भाजी मस्तपैकी. चला या जेवायला. टेरेसवरच्या वांग्याची आज मस्तपैकी भाजी केलेली आहे, जेवायला या.